रक्षण करायचं आहे. छत्रपती राजांची शिवजयंती आपण कालच साजरा केली आहे. आणि दुसरी गोष्ट, आई वडिलांची सेवा करा. जीवनामध्ये नाही काही कमवलं तरी चालेल, पण आई वडिलांची सेवा करा. चाहे लाख कमाई धन दौलत,
जय हो, जय हो.
बंगला कोटे बनाई, हो लाख नहीं खाक सब, इस राज को मत भूलना, हर बात को तुम भूलो मगर माँ बाप को मत भूलना. शिरसुलीकर तेवीसव्या वर्षाच्या पहिल्या दिवसाच्या कीर्तनाला आलाय. एवढे पाच मिनिटं घरी नेले तरी माझं कीर्तन सफल आहे. आई तुमची असू द्या, आई माझी असू द्या, आज आपल्याकडे श्रीमंती असेल, पण सुरुवातीला आपल्या आईच्या आईने आपल्यासाठी गरिबाच्या अवकाळा सहन केलेले असतात. पाठ तुमचं पाठ फक्त निदर्शनात आणून देतो. म्हणतो ना आपण काय, हे तडपत्या उन्हात
जय हो, जय हो, जय हो.
अन रखरखत्या रानात, राहिलीस तू माझ्यासाठी कष्टाच्या घामात, कधी मिळेल मुठीभर घास, कधी कळेल तुला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला. दादा, कधीतरी ते आई वडिलांचे उपकार जाणा, कारण आपण लहान असतो तेव्हा काबाड कष्ट करतात आणि आपल्या तोंडात अन्नधान्य टाकतात, आणि पोरं मोठे होतात तेव्हा त्यांना वेगळे काढतात. असं करू नका. म्हणतात ना काय, चिमन पिलानो कुशी तया करी तुम्हावर माया, काळजातल्या ममतेची धरी तुम्हावर छाया, हो काय मागावं मी देवा, घर सुखात माझ ठेवा, करे जीवनाचा उतार, होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. दादा, मला एवढं सांगायचं आहे, आई वडिलांची सेवा करा. जीवनात कोणत्याही गोष्टीची कमतरता.